प्रिय श्रोते हो, विकास बलवंत शुक्लचा नमस्कार. आपण ऐकत आहोत अरेबियन नाईट्स. आज ऐकणार आहोत अरेबियन नाईट्सचा भाग 17वा. आपण ऐकत होतो न्हाव्याच्या चौथ्या भावाची गोष्ट. तर आधीची थोडी लिंक लावतो. घरधनी म्हणाला, आम्ही या साबण्या घरी करतो व हा जिन्नस व दुसरा कोणताही जिन्नस तयार करताना पैशाकडे अगदी पाहत नाही. पैसा पाण्यासारखा खर्चतो तेव्हा अशी मनाजोगी वस्तू होते. नंतर माझ्या भावास आणि खाण्याविषयी आग्रह करून तो पुन्हा म्हणाला, मित्रा, तू आलास तेव्हा म्हणालास की मी आज साऱ्या दिवसात काही खाल्ले नाही, माझा जीव भुकेने अगदी कासावीस झाला आहे, पण त्याप्रमाणे तू काहीच खाल्ले नाहीस, असे का बरे? तू येथे अगदी संकोच करू नकोस. माझ्या भावाने उत्तर केले, आमीर साहेब, मला जेवणाचा आता खरोखरी कंटाळा आला. आता आणखी एक घाससुद्धा घेण्याचे सामर्थ्य राहिले नाही. वास्तविक म्हटले म्हणजे त्या बिचाऱ्याचे तोंड उगीच हलवून हलवून खरेच दुखू लागले होते. घरधनी म्हणाला, बरे, तर मद्य तर थोडेसे पिशील की नाही? असल्या जेवणावर मद्य प्यायल्या वाचून गंमत नाही. माझ्या भावाने उत्तर केले, आमीर साहेब, मी मद्यास शिवत देखील नाही, कारण ते न पिण्याचा मी बहुत वर्षे नेम धरला आहे. तर धन्यांनी एवढ्या गोष्टीविषयी बंद्यास आग्रह करू नये. आमीर म्हणाला, मित्रा, हे कुठले म्हाताऱ्या बायांसारखे नेमधर्म काढले आहेस? मी नाही ऐकायचा असली पोकळ सबब. मी तर मद्य प्यायल्या वाचून तुला नाही सोडणार. शाकबकाने उत्तर केले, धनी साहेबांचा इतका आग्रह असला तर मी आपला नेम सोडूनही मद्य पितो, नाही म्हणत नाही, पण आज बहुत वर्षे माझी दारू पिण्याची सवय सुटली आहे. यास्तव अंमल येऊन कदाचित माझ्या हातून त्या अंमलात अनन्वित व अमर्यादेची गोष्ट होईल असे मला भय वाटते आणि याच कारणाने मी नाही म्हणत होतो. तर धन्यास आणखी एक वेळ विनंती करीतो की मला आपण या भानगडीत न घातले तर फारच बरे होईल. घरधन्याने उत्तर केले, ते काही नाही, तुला दारू प्यायलीच पाहिजे. असे म्हणून त्याने चाकरास हाक मारून मद्याच्या कुप्या व प्याले आणण्यास हुकूम केला. खरोखरी म्हटले म्हणजे जेवण व फळफळावळ याप्रमाणे मद्यही कल्पितच होते, वास्तवात काहीच नव्हते. धन्याने कुपीतून प्याल्यात ओतल्यासारखे करून ते चालीप्रमाणे आपण अगोदर प्याल्यासारखे दाखविले व दुसऱ्याने प्याला भरल्यासारखे करून माझ्या भावापुढे हात केला आणि म्हटले, मित्रा, हा प्याला पी आणि हे तुला कसे काय लागते ते मला सांग.
माझ्या भावाने मोठ्या अदबीने तो प्याला हाती घेतला. मग बतावणी पुरी करण्यासाठी त्या मद्याचा रंग चांगला आहे की नाही हे पाहण्याकरता तो उजेडात धरला व स्वाद चांगला येतो की नाही हे पाहण्याकरता तो नाकाशी नेला आणि शेवटी तोंडास लावून मोठ्या आनंदाने मिटक्या मारीत त्याचे प्राशन केलेसे दाखविले. नंतर तो घरधन्यास म्हणाला, आमीर साहेब, ही दारू उंची आहे खरी, तरी असावी तशी कडक नाही. आणखी अंमळ कडक असती तरी बहार झाली असती. घरधन्याने उत्तर केले, मित्रा, तू असा मागता हो म्हणजे कडकही मिळेल. असे म्हणून त्याने दुसऱ्या कुपीतून ओतल्यासारखे करून दुसरी दारू माझ्या भावास दिली. याप्रमाणे आग्रह करून दुसरी दारू किती एक प्याले ते कल्पित कडक मद्य पाजिले असता शाकबक त्याचा कैफ येऊन गुंगल्यासारखे करू लागला व त्याने एकाएकी हात उगारून आमिराचे थोबाडीत अशी सपाटून एक चपराक मारली की तो तिने धाड दिशी खालीच पडला. माझा भाऊ आणखी दुसरीही चढवणार होता, इतक्यात घरधन्याने उठून बसून त्याचा हात धरला आणि म्हटले, अरे तुला वेड लागली की काय, अशी मस्ती काय करतोस? मग माझ्या भावाने शुद्धीवर आल्यासारखे करून हात जोडून पाया पडून मोठ्या नम्रतेने उत्तर केले, महाराज, बंद्याच्या हातून मोठीच आगळीक झाली, माफी असावी. धन्यांनी मेहरबानी करून या दासास आपल्या पंक्तीचा लाभ व मान दिला, ते उपकार त्यावर डोंगरा एवढे झालेत. परंतु तितकी ती गोष्ट पुरी करून त्यास दारू पिण्यास आग्रह केला नसता तर बरे होते. मी आपणास पूर्वीच विनंती केली होती की दारू पिण्याची मला अलीकडे बहुत दिवसपर्यंत सवय नाही, त्यामुळे मी प्यालो असता माझ्या हातून अमर्यादेची गोष्ट कदाचित होईल. असो, होऊ नये ती गोष्ट झाली, परंतु झाल्यास आता काय उपाय आहे, तर आपण या दासास क्षमा करावी असे पदर पसरून पुन्हा माझे मागणे आहे. असे म्हणून त्याने त्याच्या पायांवर डोके ठेविले. याप्रमाणे माझ्या भावाचे भाषण ऐकून घरधनी तोंडात मारल्याबद्दल किंचितही न रागावता मोठमोठ्याने हसू लागला. तो म्हणाला, अरे तुझ्यासारख्या स्वभावाचा मनुष्य मी आज फार वर्षे शोधित आहे, परंतु मला कोणी सापडला नाही. तू आज माझ्या मनाप्रमाणे सापडलास, फार उत्तम झाले. माझ्या तू तोंडात मारलीस तिची तुला माफी करतो. इतकेच नव्हे तर या घटकेपासून मी तुला आपला जिवलग व खऱ्या मित्रातला एक असे समजतो. इतप्पर हे तुझेच घर असे समज. मी केलेली मस्करी तू मोठ्या धीमेपणाने सोसून मोठ्या चतुराईने तिची बतावणी व शेवट केला, त्याबद्दल तुला मी मोठी शाबासकी देतो. असो, इतका वेळ मस्करी झाली, आता तुला खरोखरीची मेजवानी देतो. असे म्हणून त्याने संकेताची टाळी वाजविली. ती ऐकताच किती एक चाकर एकदम तेथे आले. त्यास त्याने खाना आणण्यास हुकूम केला असता त्यांनी तत्काळ तयारी केली. मग माझ्या भावाने पूर्वी केवळ कल्पनेत जी पक्वान्ने खाल्ली होती त्यांचा वास्तविक स्वाद घेतला.
सारांश, त्या मेजवानीने माझ्या भावास पराकाष्ठेचे समाधान वाटले व या अमीराचाही त्यावर पराकाष्ठेचा लोभ जडला. त्याने त्यास तेथल्या तेथेच उत्तम प्रकारचा पोशाख दिला व नेहमी आपल्या वाड्यात राहावयास सांगितले. माझा भाऊ नशीब फिरल्यामुळे गरीब झाला होता खरा, तथापि तो काही मूर्ख नव्हता. त्याच्या अंगी पुष्कळ गुण होते. ते दृष्टीस पडल्यापासून त्या आमिराची मर्जी त्यावर फारच बसून त्याने थोड्या दिवसात त्यास आपला मुख्य कारभार दिला व शाकबकानेही ते काम मोठ्या चातुर्याने व इमानाने केले. त्याने धन्यास व हाताखालच्या सर्व माणसास खुश राखून सर्वांकडून वाहवा म्हणून घेतले. तो अमीराच्या पदरी सुमारे 20 वर्षे होता. पुढे तो उदार व दयाळू अमीर फार वृद्ध होऊन मरण पावला. त्यास कोणी मूलबाळ वगैरे नसल्यामुळे त्याची दौलत सरकारात जप्त होऊन गेली. असे झाले असता शाकबक पुन्हा दरिद्री झाला. मग त्यास वैराग्य येऊन त्याने मक्केच्या यात्रेत जाण्याचा निश्चय करून यात्रेकऱ्यांच्या मेळ्याबरोबर तो निघाला. परंतु तो मेळा अरबस्थानातून चालला असता वाटेत चोरांनी त्यास गाठून तो लुटला. माझा भाऊ ज्या चोराच्या हाती सापडला होता त्याने त्यास गुलाम करून घरी नेले. खंडाबद्दल पैसे देऊन आपणास तो सोडवून घेईल या भ्रांतीने तो चोर शाकबकास बहुत छळी व त्यास दररोज चापकाने मारी. माझ्या भावाने त्यास वारंवार सांगावे की मला तू अशी कितीही पीडा केलीस तरी काही उपयोग नाही. मी अत्यंत भिकारी आहे व माझी दया येऊन तुला पैसे देऊन माझी सुटका करील असा या दुनियेत कोणी नाही. तर तू मला उगीच का छळतोस? मी तुझा गुलाम झालो आहे. तुला पाहिजे ते तू काम मजकडून करून घे किंवा मला कोणास तरी वीक, त्यात तुझा काहीतरी नफा होईल. परंतु चापकांनी मला असे मारून तुझा कोणताही फायदा नाही. याप्रमाणे सामोपचाराने व युक्तीने माझ्या भावाने त्यास बहुत सांगितले व त्यास दया यावी म्हणून तो पुष्कळ रडलासुद्धा. परंतु त्या निर्दय चोराच्या हृदयास द्रव म्हणून आला नाही. त्या दुष्टास वाटले होते की हा मनुष्य खंडाबद्दल आपणास पुष्कळ द्रव्य देईल, परंतु त्यापासून काहीच मिळण्याचा रंग दिसेना. तेव्हा निराश होऊन तो दुष्ट फारच चवताळला आणि त्याने एके दिवशी मोठा सुरा घेऊन या बापड्या अनाथ शाकबकाचे ओठ चिरून टाकले आणि त्यास एका उंटावर घालून एका ओसाड डोंगराच्या माथ्यावर नेऊन टाकिले. परंतु त्याची आयुष्य मर्यादा बळकट म्हणून त्याच डोंगराच्या माथ्यावर कोणी वाटसरू या बगदाद शहरास येत होते. ते त्यास भेटल्यावरून त्याची हकीकत त्यांनी मला कळविली. नंतर मी मोठ्या त्वरेने तेथे जाऊन त्यास घरी आणले व माझ्याने होईल तितका त्याचा समाचार घेतला. याप्रमाणे त्या न्हाव्याचे भाषण ऐकल्यावर मेजवानीत जमलेल्या आम्हा सर्वांची खात्री झाली की त्या तरुण लंगड्या गृहस्थाने त्या न्हाव्यावर वटवट करण्याबद्दल जो ठपका ठेवला होता तो खोटा नव्हता. तथापि आम्ही त्या न्हाव्यास मेजवानीस राहून घेतले. जेवणखाण झाल्यावर आम्ही गप्पा मारीत व ख्याली खुशाली करीत दिवे लागणीची वेळ होईपर्यंत तेथेच बसलो होतो. संध्याकाळच्या सुमारास मी तेथून उठून दुकानी आलो.
यावेळेस मी दुकानी बसलो असता आपला ठेंगणा कुबडा तेथे आला. तो त्या वेळेस कैफाने पुष्कळ झिंगला होता. तो तेथे बसून गाऊ लागला. ते त्याचे चमत्कारिक गाणे मला आवडल्यावरून माझ्या मनात असे आले की यास घरी घेऊन जावे, म्हणजे याचे गाणे आपल्या बायकोसही ऐकावयास सापडेल व तिचेही दोन घटका मनोरंजन होईल. मग मी त्यास जेवावयास बोलावून घरी घेऊन गेलो. त्या दिवशी रात्री माझ्या बायकोने मासे तयार केले होते. ते आम्ही खात बसलो असता त्या कुबड्याच्या घशात माशाचे हाडूक अडकून त्याचा दम कोंडला आणि तो एकाएकी मूर्छित होऊन खाली पडला. मी व माझ्या बायकोने तो शुद्धीवर येण्याविषयी सुचले तेवढे उपाय केले, परंतु काही उपयोग होईना. शेवटी हा खचित मेला असे आम्हास भासून आम्ही फारच घाबरलो. मग हे लचांड आपल्या गळ्यातून निघावे म्हणून आम्ही दोघांनी त्यास उचलून या यहुदी वैद्याच्या जिन्यात नेऊन टाकिले. यहुदी वैद्याने आपल्यावरचे अरिष्ट टाळण्याकरिता ते प्रेत या मुसलमान वाण्याच्या घरात टाकले व त्या वाण्याने ते गुपचूप नेऊन रस्त्यात बसविले. तेथे या ख्रिस्ती सावकाराचा धक्का त्यास लागून ते खाली पडले व मूळची हकीकत ठाऊक नसल्यामुळे आपण यास मारिले अशी त्या सावकारास भ्रांती झाली. शिंपी काशगरच्या सुलतानास म्हणतो, महाराज, याप्रमाणे आपल्या ठेंगण्या कुबड्याच्या मरणाची वास्तविक हकीकत आहे व ती सरकारच्या पायांपाशी जाहीर केली आहे. तिचा विचार करून आम्ही सरकारांच्या दयेस किंवा कोपास पात्र आहो याचा निर्णय करणे सरकारांकडे आहे. हे भाषण ऐकून काशगरचा सुलतान खुश झालासा दिसला व त्याची ही प्रसन्न मुद्रा पाहून शिंपी व त्याचे सोबती दुसरे तिघे कैदी यांच्या जीवात थोडासा जीव आला. मग सुलतान म्हणाला की त्या तरुण लंगड्या मनुष्याची गोष्ट, त्या न्हाव्याची गोष्ट व त्याच्या चार भावांच्या गोष्टी या माझ्या नकल्या कुबड्याच्या गोष्टींपेक्षा खरोखरी चमत्कारिक आहेत हे मी कबूल करतो. परंतु मी वचन दिल्याप्रमाणे तुम्हास माफी देऊन घरी जाऊ देण्यापूर्वी, या बापड्या कुबड्यास मूठमाती देण्यापूर्वी ज्या न्हाव्याच्या गोष्टींनी आज तुम्हास जीवदान मिळाले त्या न्हाव्यास स्वतः एकदा पाहावे अशी माझी इच्छा आहे आणि ज्या अर्थी तो या माझ्या नगरातच आहे त्या अर्थी त्यास आणावयाचे अगदी कठीण नाही. असे म्हणून त्याने आपले शिपाई बरोबर देऊन त्या शिंप्यास त्या न्हाव्यास शोधून आणण्याकरता पाठवले. नंतर शिंप्याने त्या न्हाव्यास लवकर शोधून आणून सुलतानापुढे उभे केले. तो न्हावी सुमारे 90 वर्षांचा म्हातारा दिसत होता. त्याची दाढी व भिवया पिकून अगदी पांढऱ्या दिसत होत्या. त्याचे कान व नाक फारच लांब होते. त्याची ती चमत्कारिक मुद्रा पाहून सुलतानास हसू आले. मग तो हसे आवरून त्यास म्हणाला, अहो मौनधारी बुवा, आम्ही असे ऐकले आहे की तुम्हाला चमत्कारिक अशा बहुत गोष्टी येत आहेत, तर त्यापैकी एक दोन गोष्टी तुम्ही सांगाव्या अशी आमची फार इच्छा आहे व याच हेतूने तुम्हास येथे बोलावून आणले आहे.
न्हाव्याने उत्तर केले, महाराज, मला ज्या चमत्कारिक गोष्टी येत असतील त्याविषयी आपण मग बोलू, पण मी एक गोष्ट विचारतो, तिचे उत्तर सरकारांनी मेहरबानी करून मला अगोदर द्यावे. मी इतकेच विचारतो की हा ख्रिस्ती सावकार, हा यहुदी वैद्य व हा मुसलमान वाणी हे येथे का आले आहेत? वा ठेंगणा कुबडा येथे कचेरीत असा का पडला आहे? त्याचा तो धिटाईचा प्रश्न ऐकून सुलतानास हसे आले. नंतर तो म्हणाला, अरे, या गोष्टीची चौकशी करून तुला काय फायदा आहे? न्हाव्याने उत्तर केले, राजाधिराज, ही चौकशी करण्यापासून मला मोठा फायदा आहे. तो असा की यावरून सरकारांच्या मनात येईल की किती एक वेडे अजाण लोक मला वाचाळ म्हणतात, पण मी वास्तविक तसा नव्हे, तर मी फारच थोडे बोलणारा आहे व यावरूनच समजूतदार व माझा गुण ओळखणाऱ्या लोकांनी मौनधारी असे मला प्रतिष्ठादायक नाव दिले आहे. हे भाषण ऐकून तर सुलतान फारच हसू लागला. मग त्याने त्याचे कोड पुरविण्यासाठी आपल्या एका चाकराकडून त्या कुबड्याची हकीकत त्यास सांगविली. ती गोष्ट ऐकल्यावर न्हाव्याने डोके हलविले आणि त्या चेष्टेने असे सुचविले की त्यास ती गोष्ट सर्वथैव खरी वाटली नाही. नंतर तो म्हणाला, खरोखर ही गोष्ट फारच मौजेची आहे, पण या कुबड्यास जवळ घेऊन नीट पाहावे अशी माझी इच्छा आहे. मग सुलतानाने तसे करण्याविषयी परवानगी दिल्यावर तो त्या कुबड्याजवळ जाऊन बसला व त्याने त्याचे डोके आपल्या दोन्ही गुडघ्यांवर धरून नीट लक्ष लावून त्यास पाहिले आणि त्यास असे हसू आले की आपण राजाच्या कचेरीत बसलो आहो याचे भान त्यास न राहून त्या हसण्याच्या झपाट्यात तो उताणा पडला. मग पुन्हा उठून तो हसत हसत राजास म्हणाला, महाराज, कोणीही कारणा वाचून मरत नाही ही जी प्राचीन म्हण आहे ती खरी आहे. जर कोणाची गोष्ट सोनेरी अक्षरांनी लिहावयास योग्य असेल तर ती या ठेंगण्या कुबड्याची होय. असा चमत्कार मी पूर्वी कधी ऐकला सुद्धा नाही, मग पाहिला कुठला असेल? हे त्याचे भाषण ऐकून कचेरीत बसलेल्या सर्व लोकांस असे वाटले की हा न्हावी थट्टा करीत असावा किंवा म्हातारपणाच्या योगाने त्याची अक्कल जाऊन यास खूळ लागले असावे. नंतर सुलतानाने त्यास विचारले की अहो मौनधारी बुवा, सगळी कचेरी दणाणून देण्यासारखा इतक्या मोठ्याने हसलास, त्याचे कारण काय? न्हाव्याने उत्तर केले, राजाधिराज, मी आपल्या पायांची शपथ वाहून सांगतो की हा आपला ठेंगणा कुबडा खरोखरीचा मेलेला नाही, त्याच्या अंगात अद्यापी जीव आहे. मी म्हणतो खरे किंवा खोटे याचा प्रत्यय सरकारास येथल्या येथे आत्ता आणून देतो. मी म्हणतो असे न केल्यास मला आपण मूर्ख म्हणावे. असे बोलून त्याने औषधांची एक लहानशी पेटी खिशातून काढली.
ती पेटी सर्व काळ तो आपल्याबरोबर बाळगीत असे. नंतर ती पेटी उघडून तिथून त्याने एक लहानशी कुपी काढली व तीतील अर्क त्या कुबड्याच्या मानेस काही वेळ त्याने चोळला. मग एक लोखंडी हत्यार काढून त्याच्या योगाने त्याची जी दातखीळ बसली होती ती उघडली आणि एक बारीक चिमटा त्याच्या तोंडात घालून त्याने त्याच्या घशात अडकलेले माशाचे हाडूक युक्तीने बाहेर ओढून काढले आणि ते तसेच चिमट्यात धरलेले सुलतानास व दरबारातल्या सर्व लोकांस दाखविले. त्याने तसे करताच एक दोन पळात त्या ठेंगण्या कुबड्याने शिंक दिली आणि हातपाय आखडले होते ते ताणून हळूच डोळे उघडले आणि जीव परत आल्याची दुसरीही किती एक चिन्हे त्याने दाखविली. हा अपूर्व चमत्कार पाहून काशगरचा सुलतान व त्याच्या दरबारातील सर्व मंडळी आश्चर्याने थक्क झाली. तो ठेंगणा कुबडा एक सगळी रात्र व दुसरा सगळा दिवस अगदी निश्चेष्ट होऊन पडला होता. जिवंत असेल म्हणून कोणाच्या स्वप्नीसुद्धा नव्हते. तो एकाएकी जिवंत झाला. या गोष्टीचे सर्वांस नवल तर वाटलेच, परंतु या म्हाताऱ्या न्हाव्याच्या कसबाचे व ज्ञानाचे आश्चर्य त्यास त्याहीपेक्षा अधिक वाटले. त्या सर्वांची खात्री झाली की ह्या म्हाताऱ्या न्हाव्याच्या अंगी पुष्कळ बोलण्याच्या वगैरे काही वाईट खोडी असल्या तरी एकंदरीत त्याच्या अंगात अलौकिक गुण आहेत व त्या गुणांबद्दल त्यांनी त्याची मोठी तारीफ केली व त्यास ते मोठा विद्वान समजू लागले. झेन अलसनाम नामक राजा व यक्षांचा राजा यांची गोष्ट. पूर्वी बसोरा नामक शहरात एक राजा राज्य करीत होता. त्याचपाशी संपत्ती पुष्कळ असून त्याचवर त्याची प्रजा फारच संतुष्ट असे, परंतु त्याला संतती नव्हती. या गोष्टीचे त्याला मोठे दुःख होते. तो आपल्या राज्यातील फकीर, जोगी, महंत वगैरे लोकांस पुष्कळ दानधर्म करीत असे. त्याच्या मनातला हेतू असा की त्यापैकी एखाद्या पुण्यवानाच्या प्रार्थनेने परमेश्वरास करुणा येऊन तो आपणास संतान देईल. हा त्याचा हेतू सिद्धीस गेला. त्याची राणी गरोदर राहिली व सुदैवे करून तिला पुत्रच झाला. त्याचे नाव त्याने झेन अलसनाम म्हणजे मदनाचा पुतळा असे ठेविले. राजाने आपल्या राज्यातील सर्व मोठमोठ्या ज्योतिषास बोलाविले व मुलाची लक्षणे कशी काय आहेत म्हणून त्यास विचारले. त्यांनी त्याचे जन्मकाळचे ग्रह पाहून सांगितले की हा शतायुषी, शूर आणि धैर्यवान असा होईल, परंतु त्याच्यावर संकटे इतकी मोठमोठी येणार आहेत की यापुढे त्याच्या धैर्याचा टिकाव मुळीच लागणार नाही. राजाला भाकिताची काहीच धास्ती वाटली नाही. तो म्हणाला, काही चिंता नाही, तो शूर निपजेल ना, बस आहे. राजे लोकांस संकटाचे प्रसंग हे आलेच पाहिजेत, कारण असे प्रसंग आले म्हणजे त्यांच्या अंगचे गुण कसास लागतात व ते आपली कर्तव्य कर्मे बजावण्यास लायक होतात. असे म्हणून राजाने त्या ज्योतिषाची संभावना करून त्यांना वाटेस लावले.
या नवा नवसांनी झालेल्या मुलास त्याने केवळ आपल्या तळहाताच्या फोडाप्रमाणे वागविले. त्याला अंमळ समजू लागताच त्याच्या विद्याभ्यासासाठी त्याने मोठमोठ्या विद्वान शिक्षकांची योजना केली. पुढे क्रमाक्रमाने सर्व गोष्टीत त्यास तरबेज करण्याचा त्याचा इरादा होता. इतक्यात राजा आजारी पडला आणि त्यातून तो बरा होईलसे दिसेना. त्या दुखण्यापुढे सर्व वैद्यांनी हात टेकले. तेव्हा आता आपण वाचत नाही असे त्यास वाटून त्याने झेन यास आपल्याजवळ बोलाविले आणि त्याला पुष्कळ बोधाच्या गोष्टी सांगितल्या. त्यात मुख्य हे ध्यानात ठेवण्यास सांगितले की तू आपल्या प्रजेवर विशेष कडक हुकूम न चालवता होईल तेथपर्यंत तिजवर दया करून तिची प्रीती संपादन कर. हाजी हाजी करणाऱ्या लबाड लोकांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नको. बक्षीस व शिक्षा ही दोन्ही विचाराने देत जा, कारण पुष्कळ वेळा असे घडते की राजे लोक हे कावेबाज लोकांच्या बकवृत्तीस भुलून सर्वांशी नुकसान करून घेतात व जे बिचारे सज्जन असतात त्यांना मात्र विनाकारण त्रास देतात. नंतर लवकरच राजा मरण पावला. तेव्हा तेथल्या चालीप्रमाणे राजपुत्र झेन याने 7 दिवसपर्यंत सूतक धरून 8वे दिवशी तो सिंहासनारूढ झाला व त्याने आपल्या नावाचे शिक्कामोर्तब वगैरे सर्व केले. सर्व कामगार लोक आपल्यास अगदी नमून असून आपापली कामे दक्षतेने करीत आहेत हे पाहून त्याला मोठा आनंद झाला व तो त्यातच अगदी निमग्न होऊन गेला. सारांश त्याला राजप्राप्तीचे परमसुख वाटू लागले. प्रजेचे आपल्या संबंधाचे कोणते कर्तव्य आहे एवढे मात्र त्याच्या लक्षात असे, पण आपण तिचकरिता काय केले पाहिजे याचा मुळीच तो विचार करीत नसे. तेव्हा अर्थातच त्याचपासून तीस सुख होईन असे झाले. पुढे त्याने असे केले की राज्यातील चटसारी मोठमोठी कामे गैरमाहीत, मदोन्मत्त व कामांध अशा तरुण लोकांच्या हाती दिली व त्यांच्या संगतीने तो व्यभिचार कर्मे करू लागला व अनेक प्रकारची इतर दुर्व्यसने त्याला लागली. तो सदा सर्व काळ त्यातच गुंग असे. राज्यात काय चालले आहे याची त्याला दादही नसे. यामुळे चोहोकडे बेबंदशाही होऊन गेली. पैसा म्हणजे काय हे त्याच्या खिजगणतीतही नव्हते. त्याने हवे त्यास हवे तितके पैसे द्यावे अशा रीतीने त्याच्या मर्जीतल्या लोकांनी त्याचा सर्व खजिना धुवून नेला. त्याची आई ही फार शहाणी व समजूतदार बायको होती. ती आपल्या मुलास त्याच्या या उधळेपणाबद्दल व बदफैलीपणाबद्दल पुष्कळ रागे भरे. ती त्यास म्हणे, तू जर असाच हा क्रम चालविशील तर तुझी सर्व संपत्ती जाईल. इतकेच नव्हे तर तुझी प्रजाही तुझवर नाखुश होऊन बंड करील व त्यापासून तू आपल्या राज्याला व कदाचित जीवालाही मुकशील. ती त्याला पुष्कळ बोध करी, पण त्याच्याकडे त्याने कधीही लक्ष दिले नाही. शेवटी तिने भविष्य केल्याप्रमाणे झाले. रयत लोकांची मने बिथरली व बंडाचाही उद्भव झाला. त्यामुळे त्याच्या आईने लोकांस चार गोष्टी सांगून मोठ्या चातुर्याने सर्व स्थिरस्थावर केले.
झेन याच्या आईने ही स्थिती काही चांगली नाही असे पाहून ती त्यास म्हणाली, बाबा रे, हा राज्याचा एवढा थोरला गाडा अनुभवी, पोक्त, शहाण्या व इमानी लोकांवाचून नीट चालावयाचा नाही. त्यास हे 12 वर्षे 16 वर्षे काही उपयोगाचे नाहीत. त्यांनी पाहिलास ना कसा सगळा नाश करून टाकला आहे तो. याकरता माझे ऐकशील तर आता तरी ह्या पोरास काढून टाकून पूर्वीचे सर्व कामगार त्या त्या कामावर पुन्हा नेमून टाक, म्हणजे पहा पुन्हा कशी पूर्ववत सर्व व्यवस्था सुरळीत चालते ती. झेन याने या गोष्टीस एकदाचा रुकार दिला व त्याप्रमाणे व्यवस्था करण्यास आपल्या आईलाच सांगितले. झेन यास आपली सर्व संपत्ती चोरापोरी गेली हे पाहून फार पश्चात्ताप झाला. त्याची वृत्ती अगदी उदासीन झाली व त्याला काहीच गोड वाटेना. पुढे एके दिवशी रात्री एक वृद्ध मनुष्य त्याच्या स्वप्नात येऊन त्यास म्हणाला, झेन, तू हे लक्षात ठेव की संकटाच्या पाठीमागून आनंद हा आहेच व दुःखाच्या पाठीमागून सुख हे आहेच. तेव्हा आता तुला आपल्या दुःखाचा परिहार व्हावा अशी इच्छा असेल तर उठ आणि मिसर देशाची वाट धर. कैरो शहरास गेलास म्हणजे तुझे नशीब उदयास येईल. झेन यास या स्वप्नाचे मोठेच आश्चर्य वाटले व सकाळी उठल्याबरोबर त्याने आपल्या आईस ते मोठ्या उत्सुकतेने सांगितले. पण तिला त्याचे हसू मात्र आले. ती म्हणाली, बेटा, आता या स्वप्नाच्या भरवशावर तू का मिसर देशात जाणार? झेन म्हणाला, का नाही बरे, सगळीच स्वप्ने खोटी असतात की काय? नाही, काहींचे प्रत्यय येतात. मला याबद्दल गुरुजींनी पुष्कळ गोष्टी सांगितल्या आहेत व त्यावरून ह्या गोष्टीवर माझा विश्वास बसला. शिवाय हे स्वप्नच असे काही चमत्कारिक आहे की ह्या संबंधाने माझी पूर्वी कोणी खात्री केली नसती तरी ह्या स्वप्नाचा मला खरेपणा वाटल्या वाचून राहत ना. कारण मला जो म्हातारा मनुष्य दिसला त्याच्या अंगी काही अमानुष शक्ती मला दिसून आली. तो नुसता वयोवृद्ध असल्यावरूनच मला केवळ पूज्य वाटला असे नाही, तर त्याच्या अंगी तसेच काही विलक्षण तेज दृष्टीस पडले. सारांश आपला पैगंबर ज्या प्रकारचा होता म्हणून म्हणतात त्या प्रकारचा तो मनुष्य मला भासला आणि खरोखर विचारशील तर मला स्वप्नात येऊन त्यानेच दर्शन दिले असावे व त्याला माझी दया येऊन त्याने माझ्या दुःखाचा परिहार करण्याचे मनावर घेतले असावे असे मला वाटते. एकंदरीने त्याच्या बोलण्यावर माझा पक्का भरवसा बसला आहे. त्याने जे मला वचन दिले आहे व ज्याप्रमाणे करण्यास सांगितले आहे ते एकसारखे माझ्या मनात घोळत आहे. राणीने त्यास पुष्कळ बुद्धिवाद सांगितला, पण ज्याचे नाव ते त्याला काही ते रुचले नाही. शेवटी त्याने राज्याची व्यवस्था तिजवर सोपवून दिली आणि एके दिवशी रात्री कोणास बरोबर न घेता तो गुप्तपणे कैरो शहरात जाण्याकरिता राजवाड्यातून निघाला.
पुष्कळ त्रास व श्रम सोसून तो कैरो शहरात जाऊन पोचला. या शहरासारखी सुंदर व विस्तीर्ण शहरे पृथ्वीवर फारच थोडी असतील. तो त्या शहरातील एका मशिदीत जाऊन उतरला. तो फार थकून गेल्यामुळे त्या ठिकाणी पडल्या पडल्या त्याला झोप लागली. तितक्यात त्याला स्वप्न पडून तो पूर्वीचाच म्हातारा मनुष्य त्याला दिसला. तो त्यास म्हणाला, तू माझ्या बोलण्यावर भरवसा ठेविलास आणि वाटेचे हाल व त्रास सोसून येथे आलास, येणेकरून मला फार संतोष झाला. पण तुला मी इतके दूर बोलाविले ते फक्त तुझी कसोटी पाहण्याकरिता बोलावले व तू मोठा दृढ निश्चयी व धैर्यवान आहेस याविषयी माझी खात्री झाली. तुला मी अत्यंत संपत्तीवान व सुखी करावे अशी तुझी योग्यता आहे. आता तू बसोरा येथे परत जा. तेथे तुझ्या वाड्यातच तुला इतके द्रव्य सापडेल की तू पृथ्वीतील सर्व राजांहून श्रीमंत होशील. झेन यास या स्वप्नापासून मुळीच आनंद झाला नाही. तो जागा झाल्यावर मनात म्हणाला, अरे रे, मी कसा फसला गेलो पहा. तो पैगंबर कसता. माझे मन व्यग्र झाल्यामुळे मला उगाच आपला काहीतरी भास झाला, दुसरे काही नाही. व माझ्या ध्यानी मनी सगळा तो असल्यामुळे मला तो स्वप्नात पुन्हा दिसला, यात काही नवल नाही. आता येथे राहून आपल्याला काय कर्तव्य आहे? मुकाट्याने आपले बसोरा येथे परत जावे हे बरे. मी आपला हा प्रवास करण्याचा उद्देश फक्त आईलाच कळविला एवढे तरी बरे झाले. जर काही लोकांस कळते तर ते माझी फजिती करून टाकते. अरेबियन नाईट्सचं हे वाचन आपल्याला माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलवरून ऐकायला मिळत आहे. आपणास हे अभिवाचन कसे वाटले हे अवश्य कळवा. आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओखाली कमेंट करून किंवा मला व्हॉट्सअपवर कमेंट पाठवून कळवाव्या ही नम्र विनंती. आणि अशीच माझी अन्य अभिवाचने आपणास ऐकावयाची असल्यास कृपा करून माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे अभिवाचन आपल्या सर्व मित्रमंडळींपर्यंत, विशेषतः लहान मुलांना ऐकायला पाठवा, कारण सध्याची मुलं ही या जुन्या कथा ऐकत नाहीत, वाचन करत नाहीत. तर हा जो आपला वारसा आहे, हा आपल्या जुन्या मराठी भाषेतला एक अनमोल ठेवा आहे, तो आपण सर्वत्र पोचविण्यासाठी एक चांगलं काम कराल असं मला वाटतं. धन्यवाद.